भिवंडी तालुक्यातील कोनगावामध्ये चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणूक सोहळ्याला कोनगावच्या प्रथम नागरिक सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील व कोनगाव पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Netaramji Maske यांच्या हस्ते विश्वनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन, शिक्षण महर्षी विजयानंद पाटील, चंद्रकांत पाटील, माजी पंचायत समिती सभापती माधुरी म्हात्रे, प्रमोद शेठ पाटील, माजी उपसरपंच अशोक म्हात्रे, विनोद यंतर म्हात्रे, सदस्य प्रदोष म्हात्रे, भाजप वाहतूक आघाडीचे संतोष पाटील, यशवंत पाटील, माजी उपसरपंच रेखा मुकादम आणि कोनगावातील सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने या मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी मंडळाचे प्रमुख संघटक भरत जाधव व मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी अशोक जाधव, विकास गायकवाड, दीपक जाधव, संतोष भोईर, राजू धेंडे, संदेश सरावते, जगदीश जाधव, संतोष जाधव तसेच प्रीतम गायकवाड, सागर येवले, अक्षय गायकवाड, पियुष गायकवाड, रुपेश गायकवाड, सिद्धार्थ भोईर, सुनील कांबळे, अभिषेक आनंद जाधव, वेदांत गायकवाड, शौर्य जाधव, चैतन्य जाधव मंडळाच्या इतर कार्यकर्त्यांनी विशेष अशी मेहनत घेतली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान मंडळाच्या वतीने करण्यात आले. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा हा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये कोनगावमध्ये संपन्न झाला.
गेल्या अनेक वर्षापासून विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त भव्य दिव्य अशा या मिरवणुकीचं आयोजन केलं जात आहे. मिरवणूक हा फक्त सेलिब्रेट करण्याचं माध्यम नसून समाजामध्ये वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे या दृष्टिकोनातून या मिरवणुकीचं आयोजन केलं जात आहे. या मिरवणुकीत डीजे जरी वाजत असला तरी त्या डीजे डीजेच्या तालावर आणि त्याच्यामध्ये सर्व महापुरुषांचे गाणे वाजत आहेत. आणि माझं तर म्हणणं असं असतं नेहमी की कोणतीही क्रांती ही नाचून झालेली नाही, तर ती क्रांती वाचून झालेली आहे. आणि आपले आदर्श विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि खऱ्या अर्थानं या देशाला एक प्रेरणादायी विचार देण्याचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. या महापुरुषांना अभिवादन करण्याकरता आमच्या कोनगावातील सर्व जाती धर्मातील लोक हे उत्साहाने सहभागी असतात. म्हणजे आमची तयारी इकडे सुरू असते आणि गावातील आमचे ग्रामस्थ, आमचे मार्गदर्शक आम्हाला फोन करावा, तयारी कुठपर्यंत झाली, यावर्षी आपल्याला थोडा उशीर झालेला आहे कारण एक लग्न सुद्धा आहे, त्यांची वरात गेली पाहिजे. आपण कायद्याला मानणारे लोक आहोत, एकमेकाला आपण सहकार्य केलं पाहिजे या भावनेतून आम्ही थोडा वेळ थांबलोय आणि आपण आता आपल्या मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. या मंडळाच्या माध्यमातून आपण मागील वर्षी जी मिरवणूक आपली निघाली होती अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण समाजाला एक प्रेरणादायक विचार मिळतील या उद्देशातून त्या मिरवणुकीचं आयोजन झालं होतं. आणि आपल्या मंडळाला सन्मान्य आपल्या कोळगाव पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Maske साहेब सुद्धा होते.
ऍडिशनल कमिशनर साहेब यांच्या हस्ते आपल्या मंडळाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. भिवंडी तालुका व ग्रामीण मधील जवळ भिवंडी शहर आणि ग्रामीण मधील जवळजवळ त्रेसष्ट मंडळ होती. तर त्या मंडळामध्ये अनेक जण त्यांना डान्सिंग लोक आहेत. अशा मंडळांमधनं आपलं एक मंडळ निवडण्यात आलं आणि आपल्या मंडळाला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. मी आपणा सर्वांना विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हृदयस्पर्शी मंगलमय शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण या मिरवणुकीत सहभागी होत आहात त्याबद्दल मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचा आभार देखील व्यक्त करतो. यापुढे आपण असे सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कोनगाव गावाचे प्रथम नागरिक सरपंच सौ रेखा पाटील मॅडम आणि इतर मान्यवर, आज बौद्ध जागृती मंडळ कोनगाव यांच्या वतीने विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवा जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात आपण साजरा करीत आहोत. या निमित्ताने आपण एकत्रित आलेलो आहे. आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच संदेश शांती, समता, एकात्मता हा संदेश आपल्याला पिढ्याना पिढ्या पुढे चालवत राहायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलणं म्हणजे म्हणजे आपण काय बोलावं काय नाही, त्याचे कर्तृत्व इतकं महान आहे की आपण त्याचा एक टक्के जरी अंगीकार केला किंवा आपल्या समाजामध्ये तो आणलं आचरणात किंवा आपल्या स्वतःच्या आचरणात आणलं तरी फार मोठी क्रांती या जगामध्ये मानव जातीमध्ये घडून येईल. इतकं महान कर्तृत्व आणि अभिमान आणि गर्व आम्हाला आहे की अशा महान व्यक्तीचा जन्म या भारतभूमीत, या महाराष्ट्रात झालेला आहे. म्हणजे आपण भाग्यवान आहोत. असे विद्वान व्यक्ती होणे नाही, होणार पण नाही, पण त्याचे तत्वज्ञान आपल्याला जे दिलेलं आहे तत्व आपल्याला, ते आपल्याला पुढच्या पिढीकरता या माध्यमातून आपण आणण्याचा प्रयत्न करतो. तर खरंच फार फार आयोजकाचं जिथं जिथं हे सगळं आयोजन होतं संपूर्ण भारतभर जगभर, ते आयोजक मंडळी त्याच्यामध्ये जे सहभागी होतात या सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, आपल्या सर्वसामान्य आणि बहुजनांचा उत्सवाचा दिवस.
बौद्ध जागृती मंडळ यांच्या माध्यमातून संपूर्ण कोन गावातून दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. मी आयोजक आयोजकांना धन्यवाद देतो की ही परंपरा ते यापुढेही चालूच ठेवतील आणि या उत्सवामध्ये आम्हाला सहभागी करून घेतील. मी बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. बौद्ध जागृती मंडळ आयोजित विश्वरत्न, विश्वभूषण अनेक अशा पदव्या आहेत त्या पदव्या आपल्याला कमी पडतील या महामानवाबद्दल. या कार्यक्रमासाठी कोनगावच्या प्रथम नागरिक सौ रेखा सदाशिव पाटील, कोनगाव पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Netaram Maske साहेब, माजी सभापती मॅडम माधुरी मॅडम, माजी उपसरपंच मुकादा मॅडम आणि बालू पाटील असतील, चंद्रकांत दादा असतील, शाहू पाटील, संतोष, इथे जमलेलं सर्व जनसमुदाय. आज खरोखर हा आपला सर्व बहुजनांचा एक सण आहे आणि सर्व बहुजनांनी हा सण म्हणूनच साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. कारण सर्व बहुजनांना एक दिशा देणारा नेता किंवा महामानव या भारत भूमीत जन्माला आला, महाराष्ट्रात आला, आपल्या कोकणात आला, त्याचा आम्हाला रास्त आणि सार्थ अभिमान आहे. अशा महामानवाला माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. तर त्या जसे त्यांच्याबद्दल बोलले तेवढं कमीच आहे. आणि त्यांना सर्वांना जे आयोजक असतील आयोजकांना मी धन्यवाद देतो का या महामानवाची जयंती दरवर्षी आपण आनंदात उत्सव साजरा करतो आणि आमच्यासारख्या बहुजनांना याच्यात सहभागी होण्याचा मान सन्मान आपण देता, त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभार मानतो आणि पुन्हा सर्वांना जय भीम, धन्यवाद.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज एकशे चौतीसवी जयंती आहे आणि आज आम्हाला खूप आनंद आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात या कोण गावातील समाज या बाबासाहेबांच्या या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. बाबासाहेबांच्या या देशावर अनंत उपकार आहेत आणि त्या उपकारांची परतफेड म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला त्यांची एक सेवा भेटावी, सेवा करता यावी या उद्देशाने या ठिकाणी सरबत वाटपाचा आम्ही कार्यक्रम केलेला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची घटना दिली, त्या घटनेच्या आधारावर संपूर्ण देश चालतोय आणि खूप अभिमानास्पद गो- गोष्ट आहे. तर जगामध्ये सगळ्यात मोठ्या लोकशाहीची घटना हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ नतमस्तक होण्यासाठी एक छोटंसं कारण आम्हाला भेटलं आणि या सर्व मिरवणुकीतील सर्व समाज बांधवांसाठी आम्ही हे सरबताची व्यवस्था केली.